मी अरुण घोडके, Shivchintan. शिवपूर्व कालखंडामध्ये स्वातंत्र्य, स्वराज्य आणि स्वभूमी या मूल्याविषयी प्रजेमध्ये निर्माण झालेली असामान्य जाणीव, आत्मसन्मान आणि एकात्मभाव हा कोणत्याही पूर्वाश्रमीच्या राजाला निर्माण करता आलेला नव्हता. तो अद्वितीय पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी साध्य केला. महाराज स्वराज्यात प्रत्यक्ष उपस्थित नसतानाही प्रजेने स्वराज्याला आपलेच राज्य मानले आणि त्याच्या रक्षणासाठी प्राणार्पण करण्याची तयारी दाखवली. हे त्यांच्या नेतृत्वाचे विलक्षण यश होते. शिवरायांचे धैर्य, दूरदृष्टी, संघटन कौशल्य आणि अथक परिश्रमातून स्वराज्य उभे राहिले होते. त्यांना साथ देणारे असंख्य ज्ञात अज्ञात निष्ठावंत मावळे होते. स्वराज्यातील रयत आणि मावळे हीच स्वराज्याची खरी शक्ती होती. शिवरायांच्या एका शब्दाखातर प्राणार्पण करणारी निष्ठावंतांची फौज त्यांनी स्वराज्यात निर्माण केली होती. त्यांच्या त्यागातून, सामूहिक निष्ठेतून स्वराज्याची पायाभरणी अभेद्य बनली आणि शिवकाल हे भारतीय इतिहासातील राष्ट्रनिर्माणाचे युग ठरले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.